जो खाईल चाकवत तो जाईल रोग चुकवत, अशी ही आरोग्यदायी चाकवतची भाजी थंडीच्या दिवसात एकदा तरी नक्कीच खाल्ली पाहिजे. बाजारातून मस्त कोवळी हिरवीगार अशी चाकवतची भाजी आणली, स्वच्छ करून घेतली, बारीक चिरून थोडं पाणी घालून शिजत ठेवायची आहे. 5च मिनिटात ही भाजी शिजली जाते. डिटेल रेसिपीसाठी चॅनलला नक्की व्हिजिट करा. भाजी शिजून थोडी थंड होऊ द्यायची आणि स्मॅशरच्या किंवा रवीच्या साहाय्याने घोटून घ्यायची आहे. यामध्येच 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, हेही छान आपल्याला घोटून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान घट्टसर होते. एका छोट्या कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं, त्यावर जिरी आणि लसूण व मिरचीचं वाटण टाकून मस्त कडकडीत फोडणी करायची आहे. खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायची आणि भाजीमध्ये मिक्स करायची आहे. भाजीमध्ये फोडणी टाकल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे भाजी शिजून द्यायची आहे. गरमागरम भाकरीसोबत खूप छान लागते. अशी गावरान पद्धतीने केलेली चाकवतची भाजी एकदा नक्की करून पहा.